नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच टेस्टी, खूपच सोपी, झणझणीत व चविष्ट, विशेषतः महिनाभर टिकणारी तिळाची चटणी. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. तिळाची चटणी बनवण्यासाठी इथे आपण दोनशे पन्नास ग्राम पांढरे तीळ घेतले आहे. सर्वप्रथम एका पॅनमध्ये पांढरे तीळ मध्यम आचेवर पाच मिनिटासाठी खमंग भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजले की त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. भाजलेले तीळ व जिरं थंड होण्यासाठी फॅनखाली दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून वीस ते पंचवीस लाल मिरच्या घेतल्या आहे. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. त्याचबरोबर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, त्यासुद्धा या पॅनमध्ये भाजून घ्यायच्या. भाजलेले साहित्य थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. भाजलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा मीठ घ्यायचं आहे. पाणी न टाकता ही चटणी कोरडी वाटून घ्यायची आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच टेस्टी, खूपच सोपी, अतिशय झणझणीत, चविष्ट व महिनाभर टिकणारी तिळाची चटणी. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.